नमस्कार, मी उज्ज्वला, सासूबाईंच्या किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला वाटत असेल मैत्रिणींनो तुम्हाला मी कुठं आणलंय, पण मी आणलंय तुम्हाला माझ्या सासरी. पहिला मी तुम्हाला घासाचा व्हिडिओ जो दाखवला तो होता माझ्या माहेरचा, आता हा आहे सासरचा. ही माझी पुतणी आहे, ही तुम्हाला आज आहे ना चुलीवरचं कंदुरी मटण दाखवणार आहे. आणि तुम्हाला मी पहिली शेती दाखवते माझी आणि घर दाखवते, कारण आज येण्याचं कारण असं आहे की आमच्या देवीची मळगंगा देवीची यात्रा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही सगळे इथं आलेलो आहोत. तर चला मग आता तुम्हाला मी पहिलं तुम शेत दाखवते सगळं माझं. हे बघा, ही सगळी शेती आहे, मका आहे आणि ह्याच वावरामध्ये आमचं घर आहे तिकडं, त्या शेती आहे आमची. तुम्ही ही रेसिपी पण करा, आमचं गाव पण बघा, आमची देवी पण बघा. तुम्हाला जर आमचं हे सगळं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला आता तुम्हाला मी सगळं गाव, शेती आणि रेसिपी दाखवते. दहा किलो मटनसाठी लागणारं साहित्य बघूया आपण आता. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला वाटणचं साहित्य दाखवते. अर्धा किलो सुकं खोबरं, त्याच्याशी बारीक काप करून घेतले. पावशेर लसूण तो सोलून घेतलाय, दीडशे ग्रॅम आलं आणि आपल्याला ज्या वेळेला मटण शिजायला टाकू आपण त्याला लागणारा कांदा, तर हे चार मोठे कांदे घेतलेत मी. खडा मसाला दाखवते. तमालपत्र नऊ दहा पानं, एक कर्णफूल, दोन मसाला विलायची, नऊ ते दहा मिरे, दोन विलायची, नऊ दहा लवंग, दालचिनीचे तीन तुकडे घेतले. आणि ह्या याच्यासाठी लागणार आहे ना सुका मसाला दाखवते आता. तर हे जवळजवळ अडीचशे ग्रॅम मीठ आहे, शंभर ग्रॅम मसाला, हा मटन मसाला आहे, तर तुम्ही कुठल्याही कंपनीचा मटन मसाला घेऊ शकता. धना पावडर शंभर ग्रॅम आणि हा सासूबाई किचन स्पेशल मसाला आहे, हा पण शंभर ग्रॅमच आहे. हळद शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम चण्याची डाळ, कोथिंबीर, एक किलो तेल. आणि हे कांदे आहेत ना, आता हे भाजून घेणार आहे मी, तर हे जवळजवळ एक किलो आहेत. चला आता आपण कृती करू. दहा किलो मटण आहे आता हे. आता आपण याला मसाला लावून घेऊ. तर अगोदर सगळ्यात अगोदर हळद टाकू, मीठ, धना पावडर, आता भारती मिक्स करते, तिचं नाव भारती आहे. आता ती मिक्स करून घेते सगळं. सगळं मिक्स केलंय आता भारतीने. आमच्या गावाकडं आलोय आम्ही. आमच्या गावाकडची यात्रा म्हणजे अगदी प्रसिद्ध यात्रा आहे, कारण आमच्या गावाकडं मळगंगा माता म्हणून मातेचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला रेसिपी पण दाखवणार आहे आणि आमचं गाव पण दाखवणार आहे. आता सध्या मी ना ही रेसिपी आमच्या शेतातल्या घरात करते, तर तुम्हाला आमचं शेत पण दाखवते मी आता. आता बघा हळद आणि मीठ लावून ठेवलं, याला दहा मिनिटं आपण आता तसंच ठेवणार आहे.
कांदा आपण बारीक कापून घेऊया. असाच राहिलेला सर्व कांदा कापून घेऊया.
आता आहे ना कांदे भाजायला घालायचे, त्याच्यासाठी चूल पेटवली. बघा ही तीन दगडाची चूल केली आहे. आता त्याच्यावर हे मी कांदे भाजायला घालणार आहे. तर बघा असे ठेवायचे. आतापर्यंत तुम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कांदा हा गॅसवर भाजलेला दाखवला होता मी, तर आता हा चुलीवर भाजताना दाखवतोय. आता राहिलेले दोन याच्यात भारती पण ठेवतीये. हा एक किलो कांदा आहे सगळा. पावशेर तेल टाकलंय भारतीने त्याच्यामध्ये. आता आपण हा खडा मसाला आहे ना तो त्याच्यामध्ये टाकून देऊ. खडा मसाला परतलाय, आता कांदा टाकू. कांदा परतून घ्यायचा आहे.
कांदा आता परतून घेतलाय. आता Mutton टाकते.
एक दहा मिनिटं ठेवल्यामुळे त्याला पाणी सुटलंय थोडंसं. आता चांगलं मिक्स झालंय. आता याच्यावर झाकण ठेवू आपण एक दहा मिनिटासाठी, म्हणजे त्याला चांगलं पाणी सुटत. पाणी गरम झालंय, आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू आणि पाणी पण सुटलं असेल आता. आता एक गरम पाणी ना त्याच्यात टाकून देऊ आपण आणि चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स झालंय, थोडंसं त्याच्यात पाणी पण टाकलंय गरम. आता पुन्हा त्याच्यावर ताट ठेवून मी गरम पाणी करायला ठेवते. आणि अशाच पद्धतीने आपण आता हे सगळं Mutton शिजवून घेऊ. आता झाकण काढते, बघा किती वाफ आली आहे. आता त्याला कलर पण किती छान आलाय. धन्याची पावडर हळद चांगली मिक्स झाली आहे. आता थोडं थोडं गरम पाणी करून टाकले आम्ही. आता परत झाकण ठेवू त्याच्यावर, अजून एक अर्धा तास लागेल अजून शिजायला. तुम्हाला सुरुवातीला जो आम्ही कांदा दाखवला होता चुलीत भाजेला, तो बघा असा भाजून घेतलाय कांदा. हे सगळे कांदे भाजून घेतलेले आहेत. सगळा मसालाही भाजून घेतलाय.
खोबरं, डाळ, अद्रक, लसूण, कोथिंबीर याचं वाटण करून घ्यायचं.
खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर.
खोबरं, हा. आता भारतीने हे सगळं मिक्स केलंय. अशाच पद्धतीने आपण आता हे सगळं वाटण करून घेऊ आणि सगळ्यात शेवट डाळ आणि कांद्याचं वाटण करायचं.
हे वाटण आता वा बारीक वाटून घेतलेलं आहे. बाकीचे सर्व वाटण तसेच वाटून घ्यायचे.
आता आपण शिजलंय की नाही बघू. शिजलंय आता आपलं मटण. आता आपण त्याला फोडणी देऊ. त्यात थोडीशी मी पहिली कोथिंबीर टाकते आता. आता या भांड्यामधलं सगळं मटण काढून घेतले. आता त्याच भांड्यामध्ये तेल टाकतोय आम्ही. आता तेल टाकले. आता हे वाटण टाकू आपण पहिले. आता अजून थोडंसं तेल टाकू आपण त्याच्यात. अजून थोडंसं तेल टाकते. आता हे खोबरं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय आपल्याला. आता मसाला चांगला परतलाय बघा, तेल सुटलंय त्याला. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकू.
मटन मसाला,
आता बाय भारतीने मटन मसाला टाकलाय. आता आपला सासूबाई किचन स्पेशल मसाला टाकते मी. चांगलं मिक्स करून घ्यायचं. कंदुरीचं मटण म्हटलं की त्यात जास्त मसाले नसतात, अगदी सिंपल असतं, पण खूप छान लागतं खायला हे मटण. आता मसाल्याला पण तेल सुटलंय, त्याच्यामध्ये आता काळा मसाला टाकून देऊ. कांदा आणि डाळ आहे ती पण चांगली परतून घ्यायची. बरोबर. आता काळा मसाला पण चांगला परतलाय तो. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू आपण, म्हणजे मसाला शिजून येईल. आता एक दोन मिनिटं आपण हा मसाला शिजून घेऊ. आता आपण आहे ना मटण त्याच्यामध्ये टाकून देऊ. आता याच्यातलं मटण थोडं काढून ठेवलं मी, कारण त्या हंडीत बसणार नाही म्हणून. आता त्याच्यामध्ये पाणी टाकू आपण. आता आता त्याच्यामध्ये वरतून कोथिंबीर टाकू आपण. असं आहे आपलं बोकड्याचं कंदुरी मटण तयार आहे. आता त्याला उकळी येऊ द्या फक्त. आता आपलं कंदुरी मटण तयार आहे. बघा त्याला किती छान उकळी आली आणि तरी पण आली. आता भाजी रेडी झाली, आपण ती खाली उतरून ठेवू आणि भाकरी करू. आता असं आपलं चुलीवरचं कंदुरी मटण तयार आहे. बघा, ही सगळी रेसिपी भारतीची आहे, पण भारती काही जास्त बोलत नाही म्हणून मी सांगितलंय. तर बघा, हे किती छान दिसतंय आणि खायला तर खूप मस्त आहे अगदी. तर आमची ही रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही पण करा. आता हे सगळं आमचं तुम्हाला गाव दाखवलंय ना, तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारणारच आहे गाव कुठलं आहे. तर हे आमचं गाव पारनेर तालुक्यातील चिंचोली म्हणून आहे आणि इथं मळगंगा देवीची यात्रा भरते. तर नक्कीच तुम्ही दर्शनाला पण या.
आमच्या सासूबाई किचनमध्ये शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.